तुम्ही आनंदी आहेत का? मीडियाच्या बांधवांना विनंती आहे, शेवटच्या भागाच्या टोकापर्यंत लोकांच्या हातावर आहेत. पाठीमागच्या ग्राउंडवर उभा असणारे दिसत नाहीयेत तरी त्यांच्या हातावर आहेत. मराठा समाज खुश नाही. आम्हाला दहा टक्के आरक्षण नकोय आणि ते द्यायचंच असेल तर पन्नास टक्क्याच्या आत घ्या, ओबीसी आरक्षणात घ्या, तरच मराठा घेतो, नाही तर नाही घ्या. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी केल्याच्या नंतर ती टिकवण्याची जबाबदारी सुद्धा सरकारचीच आहे. सगळ्या सोयऱ्यांचा शब्द घेताय सरकारनं जेच पाठवले होते न्यायाधीश, त्यांनी काढलेला हा शब्द आहे. मराठ्यांना लक्षात ठेवा हा शब्द, न्यायाधीशांनी काढलेला हा शब्द. सगळे सोयऱ्यांच्या माध्यमातून नोंदी नसलेल्या माणसाला नोंदी मिळालेल्या मराठ्यांच्या नोंदीच्या आधारावर सगळ्या सोयऱ्यांना द्यायचं. व्याख्या आपल्या व्याख्यासह घ्यायचं ठरलेलं आहे. आपली व्याख्या आणखीन त्यांनी घेतलेली नाही, त्यांच्याच व्याख्येप्रमाणे ते चालतात. तज्ञ पण होते, अभ्यासक पण होते. आता सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी आचारसंहितेपर्यंत होत नाही हे गावखेड्यातल्या पासून माझ्या अडाणी मराठा बांधवांना सुद्धा कळतं. आता तुम्ही देणारच नाही, मग आता कायद्याने खेटायचं तुम्ही आम्हाला ठरवलं, तुम्ही करायला तर आमच्यावरती गुन्हे, म्हणून मराठ्यांनी ठरवलं आता कायद्यानेच खेटायचं. आता सरळ माझं तुम्हाला एक म्हणणं आणि आव्हान आहे, राजकारण माझा मार्ग नाही, मला राजकारणाकडे ओढू नका. एक अगोदर पूर्ण ऐका, माईक तुमच्याकडे सुद्धा येणार आहे. मला माझ्या गोरगरीब मराठ्यांचे लेकरं मोठे करायचे. राजकारण माझा मार्ग नाही, मला त्याच्यातलं कळत नाही. माझा जन आंदोलनावर विश्वास आहे. मी राजकारणात असो अथवा नसो, मराठा समाजाच्या पाठीपासून मी सात महिने झाले एक इंच हटलेलो नाही आणि पुढच्या आयुष्यात सुद्धा हटणार नाही.
कारण राजकारणातलं मला कळत नाही, त्यामुळे राजकीय मार्ग माझा नाही. मराठा समाज आणि मराठा समाजाला आरक्षण मिळवून द्यायचं, मग कोणताही लढा लढायची वेळ आली तरी हरकत नाही. परंतु आता तुम्ही ठरवले प्रत्येक जिल्ह्यातून फॉर्म भरायचे. आता त्याचे परिणाम एक दहा मिनिटं शांत चित्ताने ऐका, माईक तुमच्याकडे सुद्धा येणार आहे. सगळ्यांनी ठरवलंय, मी नाही, मला माहित नाही, हा निर्णय माझा नाही. मराठा समाजाने निर्णय घेतलेला आहे. मराठा समाज माझा मालक आहे, मी मराठा समाजाचा मालक नाहीये, मुलगा म्हणून काम करतो आणि आयुष्यभर इमानदारीनं करणार आहे. पण विषय आता आता दोन, जर इतके फॉर्म भरले आपणच अडचण देण्याची शक्यता.
बरोबर आहे दादा.
आता राजकारण माझा मार्ग नाही, पुढेही मी राजकारणाकडे येणार नाही, मी माझ्या शब्दावर ठाम राहणार आहे. पण काय निर्णय घ्यायचा तुम्हाला याच बैठकीत घ्यायचा. याच्यात दोन मार्ग आहेत. राजकारण आपल्याला नको करायचं असं माझं म्हणणं आहे. मग तुमच्या पुढे दोन पर्याय आहेत. मी राजकारणाकडे येणार नाही, मला त्याच्यात ओढू सुद्धा नका. तुमच्या लेकराला आरक्षण कसं द्यायचं ते मी बघतो. माझ्यावर मुलगा म्हणून विश्वास ठेवा. मी कुणाला फुटत आणि फिटत आणि मॅनेजर फिनेज होत नसतो. मला राजकारणाकडे ओढू नका, मला राजकारण करायचं पण नाही. पण तुम्हाला काही निर्णय जर घ्यायचा असला तर दोन प्रकारचा घ्यावा असं मी फक्त तुम्हाला सुचवतोय. आपल्याला या लोकसभा हा खूप समुद्रासारखा विषय, हा लहान विषय नाही. गांभीर्यानं विचार करा, हुशारीनं विचार करा. भावनिक होऊन पाय उचलून पाऊल उचलून समाजाचे हार होता कामा नये.
मनोज दादा तुम आगे बढ़ो.
तुम्हाला जो निर्णय घ्यायचा तो घ्या, मी काही म्हणणार नाही.
फक्त तुम्हाला चार शब्द सांगण्याचं माझ्या ज्ञानाप्रमाणे मी प्रयत्न करतो. मराठा समाजाला मी सात महिन्यात हरू दिलेलं नाही. खांद्यावरती जी जबाबदारी पेलली ती तुमच्या कुटुंबातला लेकरू म्हणूनच पेलली, पार पाडली. सात महिन्यात एकदाही समाजाचे हार होऊ दिलेले नाही. या भावनिक होण्याच्या नादात लोकसभेचा विषय हा समुद्रासारखा बलाढ्य विषय, हा जिल्हा खूप मोठा आहे. प्रत्येक वेळ किती कमी आहे किती जास्त आहे ते तुम्ही ठरवा. आणि आपला विषय लोकसभेत नाहीये, आपला विषय राज्यसभेत, राज्य सरकारमध्ये, आपले राज्याच्या धर्तीवरती आपला विषय मराठा आणि कुणबी एक आहे हे देण्याचं काम सरकारच्या हातात आहे, राज्याच्या. आणि आपल्याला मराठा आणि कुणबी एक आहे कोण देत नाही तर राज्य सरकार. मग जर इथं आपल्याला देणारेच देणार नसतील तर तुम्ही देणारे बनू शकता. केंद्रात आपला विषय माझ्या मतानं नाही. जर दहा टक्के आरक्षण आपल्याला घ्यायचं असतं, शांत चित्त नाही करत, दहा मिनिटात तुमच्या लक्षात येईल, मी परत तुमच्याच जागेवर येणार. तुम्ही म्हणता तेच मग काही का, पण मला तुम्हाला जे सांगायचं ते सांगू द्या. तुम्ही शांत चित्तानं ते ऐका, म्हणजे तुमच्याही लक्षात येईल. कित्येकतरी खासदार गेले. आत्ताची पोझिशन अशी अठ्ठेचाळीस नाही फिट्टेचाळीस नाही, कमीत कमी सतरा ते अठरा मतदारसंघावरती मराठ्यांचं वर्चस्व होईल शंभर टक्के. हे खरं आहे. इथं कोणाचा कार्यक्रम होऊ शकतो?
मराठवाड्यातल्या आता आजच
मी म्हणणार नाही की अठ्ठेचाळीसचे अठ्ठेचाळीस आपलेच येते किंवा काय येते मराठ्यांचेच येते, पण मराठा बहुल जवळपास सतरा ते अठरा मतदारसंघ येतो, तिथं कोणीच निवडून येऊ शकत नाही. जर मराठ्यांनी तो निर्णय घेतला तर बाकीच्यांचे बांधव सुद्धा आपल्या सोबत आहे, मुस्लिम बांधव, दलित बांधव सुद्धा सोबत राहणार आहे तुमच्या.
micro O B C, micro O B C,
नुसत्या मराठ्यांच्या जोरावरच सतरा अठरा निघू शकते.
micro O B C.
पण तिथं मी काय सांगतो ते ऐका. आपला विषय केंद्रात नाही, आपला विषय राज्यात. आपल्यावर गुन्हे कोण दाखल करतंय? राज्य सरकार. आरक्षण कोण देणार? राज्य सरकार. मतदान आपण केलं, दादागिरी आपल्याला देऊ दाखवतो. मीडिया किंवा अनेकांना सगळ्यांना त्रास देण्याचं काम कोण करतं? राज्य सरकार.
तेव करतो
आणि मग आपलं खरं लफडं तिथं आहे. आपलं लफडं कुठं आहे?
अनाजी पण.
राज्य सरकार. आपण आता कुठे उभा आहेत? बाहेरचे, मंडपच्या बाहेरचे. आणि मग त्यांना तिथं उन्हात उभा करू शकता तुम्ही. निर्णय देणारे तुम्हाला जर बनायचं असेल तर आपला विषय राज्यात आणि समीकरण त्यावेळेस जुळू शकतं, त्यावेळेच समीकरण जुळू शकतं. कारण त्यावेळेस जर यांनी आचारसंहिता संपल्याबरोबर आपल्याला सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी नाही दिली, मराठा आणि कुणबी एकच आहे, हे नवीन कायदा जर पारित नाही केला, आपली खरी मागणी काय आहे? मराठा आणि कुणबी एक आहे. यांनी काय सांगितलं? सगळ्या सोयऱ्यांचे देतो. आता दोन्ही आपल्या संघच आहेत आजपासून.
वा.
मराठा कुणबी एक आहे, चालती जी आर काढो, तुम्ही बदललं नाही बदलू नाही का? तुम्हाला बदलायला चालतं. मराठा आणि कुणबी एक आहे हे शब्द ध्यानात राहू द्या. गिरीश महाजन साहेब आंतरवालीला आले होते, ध्यानात असू द्या. त्यांनी सांगितलं होतं तुमच्या मागणीप्रमाणे जर आरक्षण द्यायचं असलं एक महिन्याचा वेळ द्यावा लागल आणि कायदा मराठा आणि कुणबी एक याचा कायदा पारित करण्यासाठी आधार लागतो. त्यावेळेस नोंदी होत्या बत्तीस लाख, आता त्या झाल्या सत्तावन्न लाख. एखादा कायदा पारित करायला सत्तावन्न लाख नोंदींचा, म्हणजे मराठा आणि कुणबी एकच आहे. विदर्भातले मराठे कुणबी, उर्वरित महाराष्ट्रातला मराठा जर कुणबी करायचा असला तर नोंदी लागतील, आधार लागत तर सत्तावन्न लाख आधार मिळाला. याच्यापेक्षा आधार पाहिजे काय? अँब्युलन्स बोलवा पाठीमाग व्यासपीठाचे. तुम्हाला याच्यासाठी सांगितलं मी, अंतर सोडा, वीस मिनिटात उरलं. आपण आता लोक उन्हात उभा आहे, बाकीच्यांना हवाही, कारण तुमच्या मनाप्रमाणेच करणार आहे मी सुद्धा. मी तरी कुठे तुमच्या शब्दाच्या पुढे जातो.
येस दादा.
आपला मराठा आणि कुणबी एकच असल्याला आधार पाहिजे होता, तो आधार मिळाला. आता विषय मराठा आणि कुणबी एकच याचा कायदा पारित करा आणि सगळ्या सोयऱ्यांची सुद्धा अंमलबजावणी करा. म्हणजे कुणबी आणि मराठ्यातून कुणी राहिले तर सगळ्या सोयऱ्यातून येतील. हे दोन्ही विषय सोबत घेऊन चालायचं आता. आता तुम्हाला फरक सांगतोय. आपल्याला दोन पर्याय करा, करायचे असतील तुम्हाला तर. लोकसभेचा विषय इतके फॉर्म भरून आपला समाज अडचणीत येऊ शकतो, ती किचकट प्रक्रिया आहे. कोणाचे फॉर्म उडतील, कोणाचे राहतील, जाणून बुजून सरकार उडवल, पुन्हा समाज अडचणीत येईल. आणि जर सगळे फॉर्म भरतच राहिला तर मतदान आपलं मत विखुरले जाते आणि ज्याचं नाही साधायचं पुन्हा त्याच साधत. एक पर्याय करा, कारण आपलं लोकसभेत काही नाहीये. एक तर अपक्ष म्हणून एकच फॉर्म जिल्ह्यातून टाका, तो निर्णय तुम्ही घ्यायचा, मी घेणार नाही.
नाव तुम्ही द्यायचं दादा.
कोण द्यायचा आहे, काय करायचं आहे, किंवा याला दुसरा पर्याय आणखीन एक, ही झाला एक पर्याय, याला आणखीन एक पर्याय आहे. आपलं लोकसभेतून काय गुतलं नाही तिथं कुणी ऐकून घेत नाही. दुसरा पर्याय सांगतो, तिथं कुणी गेलीच नाही. खूप खासदार गेले आपल्या तिथं, तिथं बोलून सुद्धा देत नाही. एक खासदार तर असा आहे, ते दोन वर्ष झटला पण मोदी साहेबांची त्याची भेटच नाही झाली. अर्ध देव देव बेजार होता देव, माझे एक भेट घडून द्या म्हणून. सत्य सांगतोय, आपलं आरक्षण तिथं नाही, लोकांचं म्हणणं आहे लोकसभेत आपला आवाज गेला पाहिजे असं लोकांचं म्हणणं आहे. आपल्या तिथं आवाज जाऊन, माझं मत आहे, तुम्हाला एक पर्याय सांगितला तर दुसरा सांगतोय, तिथे आवाज जाऊन काही उपयोग नाही. घेण्या देण्याची आपली शक्ती वायाला जाईल आणि मराठ्यांचे हार होईल होईल असं नको. मग याला एक दुसरा पर्याय आहे, तुम्हाला दोन्हीपैकी एक कोणता घ्यायचा आहे बघा. आपण अर्ज न भरता मराठा समाजानं कोणत्याही पक्षाचा असो त्याच्याकडून लिहून घ्यायचं, सगळ्या सोयऱ्यांच्या बद्दल अंमलबजावणीसाठी तो आवाज उठवणार का, त्याच्याकडून बॉन्डवर लिहून घ्यायचं आणि त्यांना पाठिंबा द्यायचा. मग पक्ष कोणताही असो,
नको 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 नको.
आपल्याला पक्षाचा भेद नको, कारण आपल्याला डाग लागायचं काम नको. हे नकोच का, जाऊन द्या, काय मग टाका काढून,
आता कसं?
मग काढून टाका.
करू करू बाबा, काही काळजी करू नका.
आता जर तुम्हाला आता पुन्हा पर्याय ऐका, आता शांत बस, ऐकलं काढून टाकलं मी ते, पण ते योग्य होतं असं माझं म्हणणं. का कोणाच्या प्रचाराला जायचं नाही आपण. आजचा निर्णय आपला कोणता माहितीये का? कोणाच्याही सभेला जायचं नाही. आपलं घर आपण सोडायचं नाही. दोन, तिसरा मुद्दा, मराठ्यांनी यावेळेस शंभर टक्के मतदान करायचं. माणसानं ना माणसानं मतदान करायचं शंभर टक्के. कोणत्या पक्षाचा प्रचार सभेला जायचं नाही, सभेला सुद्धा नाही. तू तुपलं झेंड म्हणत तिकडं. आता निर्णायक भूमिका जर घ्यायची असली, तुमचं मत जर असेल एक अपक्ष उमेदवार उभा करायचा आणि मराठ्यांची शक्ती दाखवायची, तर याच्यात एक बदल करावा लागणार.